आरक्षण सोडत काढण्यात आले काय सांगा महाराष्ट्र शासन राजपत्र क्रमांक सत्याऐंशी दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस तसेच मान्य जिल्हाधिकारी कार्यालय यांचे अधिसूचना क्रमांक दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस पंचवीस अन्वये आज तालुक्या अंतर्गत तालुक्याअंतर्गत शहाण्णव ग्राम ग्रामपंचायतींमध्ये सन दोन हजार पंचवीस व दोन हजार तीसकरिता सरपंच आरक्षण सोडत तहसील कार्यालय घनसावंगी येथे सकाळी अकरा वाजल्यापासून पार पडली आहे घनसावंगी तालुक्यामध्ये एकूण शहाण्णव ग्रामपंचायती आहे त्यापैकी आज जी दोन हजार पंचवीस ते तीसकरिता सरपंच पदाचे आरक्षण सोडत पार पडली आहे त्यामध्ये सोडतीमध्ये आरक्षित झालेल्या ज्या जागा आहेत त्या मी आपल्याला थोडक्यात येथे सांगते ग्रा घनसावंगीमध्ये एकूण सात ग्रामपंचायती अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत तर एकूण सहा ग्रामपंचायती या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या आहेत त्याचबरोबर एकूण एक ग्रामपंचायत ही अनुसूचित जमाती प्रवर्ग महिलासाठी आरक्षित झाली आहे तर एक ग्रामपंचायत ही अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाली आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग बघता एकूण तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलाकरिता राखीव झाल्या आहेत तर तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी राखीव आहेत त्याचबरोबर एकूण अराखीव म्हणजे सर्वसाधारण ग्रामपंचायतीमध्ये अठ्ठावीस ग्रामपंचायती ग्राम या सर्वसाधारण महिला या पदाकरिता राखीव झालेल्या आहेत तर उर्वरित सत्तावीस ग्रामपंचायत या सरपंच पद सर्वसाधारण पदाकरिता असणार आहे अशा प्रकारे एकोण शहाण्णव ग्रामपंचायतीपैकी तालुका घनसावंगीमध्ये एकोणपन्नास ग्रामपंचायती ह्या महिलाकरिता आरक्षित झालेल्या आहेत मॅडम या संदर्भात कोणी आक्षेप वगैरे त्या संदर्भात तुम्ही काय सांगा आक्षेप काही लोकांचे होते परंतु एकूण प्रक्रिया जी आहे आरक्षणाची आयोगाच्या दिलेल्या निर्देशानुसार आरक्षण प्रक्रिया पार पाडताना सन एकोणीसशे एक पंच्याण्णव ते दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या ज्या पदासाठी सरपंच पद आरक्षित झालं होतं त्या पदांचा विचार करून उर्वरित ज्या ग्रामपंचायती आहे त्यांच्यामध्ये लोकसंख्येचा अनुक्रमांक लावून त्याप्रमाणे ही सोडत प्रक्रिया पार पाडावी लागते जोडक प्रक्रिया पार पाडत असताना सर्वप्रथम अनुसूचित जाती आपण प्रवर्ग घेतला त्या ते अनुसूचित जाती प्रवर्गमध्ये एकूण तेरा ग्रामपंचायती काढल्यानंतर त्यातील सात आपण महिलांसाठी राखीव केल्या त्यानंतर अनुसूचित जमातीकरिता आपल्याकडे ज्या दोन ग्रामपंचायती उपलब्ध झाल्या होत्या त्यातील ते, एक चिठ्ठीद्वारे आपण महिला अनुसूचित जमातीसाठी राखीव केली आहे नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये आपण चिठ्ठीद्वारे एकूण तेरा ग्रामपंचायती या नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव केला आहे आणि नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये एकूण तेरा ग्रामपंचायती या नामाप्र सरपंच पदासाठी राखीव झालाय सदर सरपंच आरक्षण प्रक्रिया मी माननीय उपविभागीय अधिकारी अंबड श्री उमाकांत पारधीसर यांच्या सहनियंत्रणाखाली मी म्हणजेच मोनाली प्रकाश सोनवणे प्रभारी तहसीलदार घनसावंगी तहसील कार्यालय घनसावंगी येथे पार पाडले